मी आज आली आहे वाघ काकूंकडे, कारण त्यांनी आपल्या वृद्धाश्रमासाठी खूप छान लोणचं काढून ठेवलं होतं. येऊ का? Good afternoon.
म्हणून दार उघडून. अरे वा, किती गोड दिसतेस.
<laughs> Thank you. तुम्ही पण, तुम्ही
खूप छान. आता कसं आहे?
नॅचरल गोड, काही न करता.
अगं हे दार ना इकडनं खूप वारा येतो.
नमस्ते. आज आहे ना खरं म्हणजे आत्ता आपल्या शांतीबनमध्ये प्रोग्राम होता गाण्यांचा आणि तेव्हा मॅडम तिथे आल्या होत्या गाण्यांच्या प्रोग्रामला, कारण त्यांचं एज बघता त्या खूप ॲक्टिव्ह आहेत, गाण्यांचे प्रॅक्टिसला जातात. म्हणजे जस्ट आत्ताच माझी ओळख झाली आहे आणि आत्ता 2 दिवसांपूर्वी शांतीबन वृद्धाश्रमामध्ये जो गाण्यांचा प्रोग्राम केला ना, तर तिथे त्या आल्या होत्या आणि ते सगळं वातावरण बघून त्यांनी तिथे काही मदत पण केली पैशांच्या स्वरूपात आणि तुमच्या संस्थेला काय लागते ते तुम्ही नक्की घ्या असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर त्यांना ते सगळे आजी आजोबा बघून आहे ना, त्यांना वाटलं की आपण त्यांच्यासाठी काहीतरी करावं आणि त्यांची त्यांची संकल्पना मला खूप आवडली.
दर महिनाच करणार आहे,
घरी आली आहे आणि त्यांनी आत्ता काही मागच्या आठवड्यातच गाण्यांचा प्रोग्राम घेतला शांतीबनमध्ये, तर तिथे त्यांना असं वाटलं की आर्थिक मदत पण करावी आणि आर्थिक मदत करता करता त्यांना दुसरी गोष्ट म्हणजे मला त्यांची संकल्पना खूप आवडली म्हणून हा व्हिडिओ मी शेअर करते सगळ्यांसोबत. तर त्यांनी सहज फोन केला. त्यांची एक मैत्रीण आहे वंदना सोमठणकर मॅडम म्हणून, त्या माझ्या पण खूप छान म्हणजे मैत्रीण पण म्हणू शकते आणि आई पण, कारण एजने माझ्यापेक्षा मोठ्या आहेत. तर त्यांनी मला फोन केला, अगं तिने खूप सुंदर लोणचं केलं आहे. आणि मी लोणचं म्हटलं की सगळ्यांना आवडतं, कोणाला आवडत नाही असं नाही आहे. तर त्यांनी स्वतःच्या हातानेच लोणचं, म्हणजे आपल्या सगळ्या आजी आजोबांसाठी त्यांनी लोणचं केलं.
खास तुमच्यासाठी केलंय.
आणि मी पुढचा व्हिडिओ पण मी शेअर करणार आहे, जेव्हा आमच्या आश्रमातले सगळे आजी आजोबा लोणचं खाणार आहे जेवणासोबत आणि त्याची टेस्ट काकूंना सांगणार आहे की कशी झाली, तुम्ही बघा.
प्रत्येक महिन्याला आता काही ना काही देणार आहे करून.
आणि ह्यांच्याकडे बघता क्षणी ना ह्या डॅशिंग वाटतात <laughs> आणि सिंगर तर आहेच बरं का, प्रोफेशनली खूप छान सिंगर आहे आणि <laughs> मस्त गातात. कारण मी नाही नाही प्रेरणापेक्षा आहे ना,
तुमच्याकडनं आम्ही प्रेरणा घेणार आहे आता. एवढं लहान वयामध्ये हे असं बुद्धी होणं आणि लोकांसाठी एवढं करणं अत्यंत अवघड गोष्ट आहे ही.
प्रेरणेपेक्षा तुम्ही मदत आपल्या म्हणजे कोणाला तरी मदत करणं हा स्वभाव स्वतःहून ती संकल्पना आहे ना, ही पण फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही? कारण त्यांनी आज खास लोणचं केलंय, फक्त मी त्यांचं एज बघता म्हटलं त्यांना नको त्रास द्यायला म्हणून मी खास, पण मनामध्ये एक साखरेचा दाणा देणं ही पण खूप मोठी गोष्ट आहे आणि ते पण इतरांसाठी.
आम्ही काहीच केलेलं नाहीये.
आपल्या स्वतःसाठी तर आपण जगतच असतो, पण आपलं स्वतः जगता जगता आपण इतरांचा जेव्हा विचार करतो ना, याला खरं जगणं म्हणतात.
तुझ्याकडनं आम्ही प्रेरणा घेऊ आता दिवसानुदिवस, बरं का?
काकूंनी इतक्या छान प्रकारे लोणचं केलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि खरोखर ह्याचा स्मेल मी जस्ट आत्ताच बरणी खोलली आहे, इतका छान स्मेल येतोय.
इतक्या लहान वयात करणं
हे आयुष्यच खरं अवघड आहे. काकू इमोशनल होऊन रडायला लागल्या.
नाही, आणि खरोखर ही जी मनात सेवाभावी वृत्ती आहे.
तुझ्याकडनं खूप प्रेरणा घेऊ आम्ही आणखी.
Thank you. फक्त मला सोबत राहा आणि सपोर्ट करा बस, बाकी मला काय अपेक्षा नाही आहे.
फक्त आम्हाला मार्ग मिळत नव्हता. याला श्रेय आहे आमच्या वंदनाचं पण, की त्यांनी हा कार्यक्रम तिकडे घडवून आणला.
वंदना मॅडम, वंदना मॅडम गेले 2 वर्ष म्हणजे आम्ही फॉलोअपमध्ये आहोत, गाण्यांचे सगळे प्रोग्राम ते घेतात. आणि काकूंना खरंच रडायला आलं, कारण त्यांची दुःख समजून कोण घेणार आणि तिथपर्यंत आपण जाणार.
खरंच वाईट वाटलं.
कारण मलाही, मी जर रोज रडत बसले ना तर मी हसणार कधी.
खरंय, नाही खरंय खरंय,
आणि सगळ्यांची इतकी दुःख आहे ना, म्हणजे तुम्ही तो व्हिडिओ जर काही पाहिले सगळे आजी आजोबांचे तर साहजिकच डोळ्यात पाणी येतं.
बरोबर, खरंय.
कोणाला देऊ का?
असू दे, येऊ दे, जाऊ दे. मी घेईन नंतर.
तर खरोखर मला अगदी मनापासून त्यांचा, म्हणजे आत्तापर्यंत ना सगळेजण मदत करतात, कोणी कपडे देतं, कोणी ग्रोसरी देतं, कोणी किराणा माल देतं. आत्ताच मला मधुवंतीमधनं फोन आला,
मला मुलींनी कपडे पण खूप त्या दिवशी मी आणले ते.
मला आत्ताच मधुवंतीमधनं फोन आला की एक मोठी सतरंजी द्यायची आहे, तर मला शक्य नाही झालं जाणं.
हो हो
म्हटलं आधी मी तुमच्याकडे, मी खास यांच्याकडे माझी सगळी कामं सोडून का आले माहिती का, फक्त लोणचं.
हो.
आणि तेही नाही, सगळ्यात स्पेशल म्हणजे त्यांनी स्वतःच्या हाताने ते लोणचं बनवलंय, म्हणजे त्याचं मला खूप कौतुक आहे.
आणि तूही खायचंयस ते.
कारण मी सुद्धा आहे ना खूप कंटाळा करते की बघू नंतर बघू नंतर, पण त्यांनी स्वतःच्या, हां म्हणजे मलाही ना स्वयंपाक करायला फार आवडतो.
पण कंटाळा म्हणजे बाकीचं काम कोण सांभाळेल मग हे करत बसलं तर? सांग.
बळामुळे किंवा देवावर आपली जी श्रद्धा आहे त्याच्यामुळे प्रत्येक काम आहे ना आयुष्यात सोपं होतं.
खरं खरं.
म्हणजे हा माझा स्वतःचा अनुभव आहे.
आणि तुझं कर्म म्हणजे उच्च कोटीचं कर्म आहे गो. इतक्या लहान वयामध्ये करणं खूप अवघड गोष्ट आहे.
थांबा, मी तुम्हाला फोन आणून देते.
बरं.
अलका मेड. तर काकूंनी ना अशा प्रकारे लोणचं सगळ्या आजी आजोबांसाठी केलंय आणि मी कौतुकच आहे, कारण मी सुद्धा मला लागलं ना मी 10 किंवा 20 रुपयाचं पाऊच घेते आणि खाते नक्कीच.
अगं त्याचं काय एवढं कौतुक आहे मग. आता तू पण घे यातलं, यातलं तुझ्यासाठी पण आहे
आणि ह्यांच्याकडे बघता त्या वाटत नाही सिनियर सिटीजन्स आहे, नाही अजिबात नाही.
वाटत.
<laughs> त्यांचं बॉयकट बघता आणि त्यांचं डॅशिंगपणा बघता मला नाही वाटत त्यांचं एज, म्हणजे ते सिनियर सिटीजन्समध्ये मोडतात.
खूप आम्ही तुझ्याकडनं आता आणखी खूप आम्हाला मार्ग मिळत नव्हता की नक्की कुठे द्यावं.
तर हे शांतीबन नाही, मी तिथे आता आपल्या
आणि हल्ली काय होतं की खोटे प्रकार पण खूप आहेत ना जगात.
खूप आहेत आपल्या व्हिडिओच्याच माध्यमात नाही ना, जेवढ्या लोकांनी मदत केली ना, मी त्यांना उलट म्हटलं तुम्हाला जर आजींना भेटायचं तर तुम्ही वृद्धाश्रमात या. काही लोकांनी तर कुर्डेकर आजींचा तुम्हाला व्हिडिओ दाखवला, काही लोकांनी येऊन त्यांना कॅश दिली, आजींना डायरेक्ट पैसे दिले की तुम्हाला काय मदत लागणार आहे करा.
हो हो, पैसे दिले.
आम्हाला दिले, त्यांना चटई हवी होती, मला म्हणे मी गादीवर नाही झोपणार, मी त्या पैशांची चटई आणली.
खूप अवघड आहे, अवघड आहे.
मी तुम्हाला एकच सांगते, मी गेले 10 वर्ष हेच काम करते, मी फक्त प्रामाणिकपणे काम करते.
नमस्कार आहे तुला.
<laughs> बरंच लोकांचं वेगळं, मनोरुग्णांसाठी वेगळं, असं वेगवेगळं केलं आहे.
घे तुझे.
कारण स्वतःची प्रॉपर्टी मिळवणं आणि ती डेव्हलप करणं इतकं इन्व्हेस्टमेंट माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं केलं आहे.
कारण आता जर मी वारजे होईल होईल आणि
बरोबर. पण आज नाही उद्या ती पण तुझी होईल. कारण अजून तुझं वय लहान आहे अजून.
वारजेमध्ये ना वृद्धाश्रम आहे, आता तिथे मी एखादा मनोरुग्ण ठेवला तर नाही ठेवू शकत, कारण ती लोकं डिस्टर्ब होणार.
बरोबर.
त्यामुळे मला ते वेगवेगळं करावं लागलं. आणि स्वामींची कृपा आहे बस, बाकी काहीच नाही.
पण ते तुला होतंय, तुला ते सगळं. खरंय ग.
कोणाचा तरी पाठीशी हात असल्याशिवाय आपण नाही करू शकत.
अगं आणि हे एवढं सगळं रोज बघणं, हे करणं अडचण.
भरपूर अडचणी येतात, पोलीस कंप्लेंट, हे पडणं ते पडणं, कोणी सडनली मृत्युमुखी पडणं, एक्सपायर होणं, खूप त्रास होतो.
आणि प्रत्येक ठिकाणी कामाची माणसं.
आणि स्टाफचा तर भयानक त्रास आहे. म्हणजे काही लोक खूप चांगली आहेत माझ्या पाठीशी की रात्री अपरात्री कधीही फोन केला तरी ते माझ्यासाठी 24 तास रेडी आहेत.
मग तेच म्हणते. ये.
काही लोक अशी मी ठेवली आहेत, पण काही थोडेसे कमर्शियल, दारू पिणं असं पण समजून घ्यावं लागतं.
बरोबर.
आणि ह्या क्षेत्रामध्ये काय होतं, वृद्ध लोक आहेत त्यामुळे डायफर बदलणं, कोणी कुठे घाण केली, थोडे मनोरुग्ण असेल तर टॉयलेट कुठेही करतात. आता 4 दिवसापूर्वीचीच गोष्ट सांगते, त्या एका आजींनी टॉयलेट चहाच्या कपामध्ये करून ठेवलं.
पण कसं गं त्या बायका करतात? हा.
म्हणजे शेवटी मनोरुग्ण, मेंटली प्रॉब्लेम, मुद्दामून केला असं नाही आहे, म्हणजे त्यांनी तरी तोच प्रकार केला. काही तर भिंती दर महिन्याला मला अख्खी बिल्डिंग पेंट करावी लागते. हा फ्लॅट खराब झाला पेंट करा, 6 महिन्यांनी पेंटिंग असतंच.
काय सांगते?
खूप खराब करतात. मनोरुग्णांचं सांगते मी, आत्ताच एक बिल्डिंग सोडली, 3.5-4 लाख रुपये एकटीने खर्च केला, खिडक्या तोडल्या, दरवाजे तोडले, इलेक्ट्रिसिटीचे बटणं तोडली, काहीच ठेवलं नव्हतं भिंतींशिवाय.
कमाल आहे बाई तुझी.
एवढी बेकार अवस्था आहे मनोरुग्णांची. आणि
पण मला आणखीन तुला एक विचारायचं आहे की तुला कुठून म्हणजे अनुदान वगैरे असं?
नाही, आपल्या म्हणजे पूर्ण ह्याच्यामध्ये वृद्धाश्रमाला कोणतंही डोनेशन नाही आहे, कारण वृद्धाश्रम आहे ना आजकाल कमर्शियल भरपूर झाली आहेत, त्यामुळे जिथे 50-50 हजार पॅकेज घेतात तर त्यांना काय गरज आहे अनुदानाची.
बरोबर आहे.
पण काही संस्था खूप चांगल्या आहेत की त्यांना खरंच गरज आहे, पण गव्हर्नमेंटचं कोणतंही अनुदान नाही आहे. जर आपण काही कंपन्यांना अप्रोच केलं तर आपल्याला तिथनं CSR activity चालू होऊ शकते.
नाही. हां. पण CSR activities म्हणजे काय?
पण CSR म्हणजे प्रत्येक कंपनीला सांगितलेलं असतं 2% तुम्ही फाउंडेशन या एखाद्या संस्थेला डोनेट करायचं, तुमच्या संस्थेतला, तुमच्या कंपनीतला तो एक पार्ट आहे, 2% तरी तुम्ही तिथे दिलेच पाहिजे.
द्या. हां हां. पण देतात.
पण सुषमा काकूंनी आज खूप छान मदत केली आहे आणि अगदी टेस्टी मदत केली आहे. <laughs> कारण
नाही नाही, मी काही फार मदत बिदत केली नाही, तिला कौतुक आहे सगळ्यांचं.
कौतुक नाही म्हणजे मनात ही संकल्पना आहे ना, ही पण महत्त्वाची गोष्ट आहे.
हो.
कारण आजकाल आपण बघतोय कोणी 10 रुपये सुद्धा देत नाही, पण त्यांनी स्वतःच्या हाताने ते लोणचं तयार करून बरणीमध्ये भरून पॅकिंग करून ठेवलंय.
ते तू तू पण घ्यायचंय त्यातलं.
मी घेणार आणि सगळ्या आजी आजोबांना तुम्ही टेस्ट करायला द्या असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हा विचार मनात येणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ती त्यांच्या मनात इच्छा व्यक्त झाली की मी काहीतरी करावं, आणि ऑलरेडी त्यांनी आर्थिक मदत केली होती.
अगं तुझ्यासारखं आम्हाला त्यावेळेला नाही सुचलं ना, आता या वयात सुचतंय, जेवढं जमेल तेवढं करू.
हे कधी या, शांतीबन तुमचंच आहे, शांतीबन तुमचंच आहे, कधी पण या, कधी वेळ असेल कधी या, महिन्यात एखादा राऊंड मारा, कधीही या.
नाही का? जमेल तेवढं करू. नक्की मार, नक्की मार. हां.
मला बरेचसे आपल्या सोसायटीमध्ये ना कपडे वगैरे लोक फोन करतात, कपडे जमा झालेत वगैरे.
अगं परवा ती मोठी पोती आणली होती ना, ती सगळी माझ्या मुलीचे कपडे आणि हे, पण तुम्ही आता तुम्हाला तिथं उपयोग आहे की नाही मला माहीत नाही, पण मी दिले.
आपल्याकडे जे ऑर्फन लोक सांभाळतो ना बेवारस, तर तिथे मुली भरपूर आहेत, तर त्यांना ते कपडे आम्ही वापरतो.
हां हां, मग त्यांना झाले ना. मला वंदना म्हणाली की चालतात म्हणे, आण म्हणून.
नाही, बरेचसे सोसायटीमध्ये मला फोन येत असतात, कपडे वगैरे देतात.
हां हां,
कारण काय होतं, ते मनोरुग्ण असल्यामुळे कपडे फाडतात, तोडतात आणि सगळ्यात मेन म्हणजे घाण करतात कुठेही, म्हणजे कळत नाही त्यांना, मोशन युरिनचं सेन्सेशन नसतं, कुठेही करतात.
हो हो, बरोबर आहे गो.
मग कपडे खराब केले की आपल्या बायका आजकाल बघतोय कोणी धुवत नाही बसत, फेकून देतात. मग त्यामुळे कपड्यांची मला खूप गरज पडते.
फेकून देते.
आता
तुझ्याकडे असे झोपलेले पण लोक आहेत का गं? बेडरिडन नाहीत?
बेडरिडन पण आहे, त्यांचं डायफर बदलणं, जेवण भरवणं सगळं करावं लागतं.
आहेत. माझ्याकडे एक डायपरचं अख्खा पॅक आहे, देऊ का?
देऊ शकता.
मला नाही लागत, मला ऑपरेशनच्या वेळी आणला होता मी, पण मी म्हणलं आता तो कुणाला द्यावा मला कळेना.
अच्छा.
2 मिनटं थांब, मी आणून येते.
एखादं छोटंसं गाणं म्हणा की.
कुठलं म्हणून?
ह्या खूप छान सिंगर आहेत, गाण्याच्या क्लासेसला जातात, पण क्लासेसपेक्षा चांगलं गाणं गातात.
नाही हो,
मी त्यांचं गाणं ऐकलंय बरं का, आपण पण सगळे ऐकूयात एखादं एखादं, कोणतंही म्हणा नॉर्मल.
नाही हो, नाही. कुठलं म्हणतो?
मी देऊ का लावून तुम्हाला?
हे काय मी लावते ना.
आणि ह्या एजमध्ये एवढं ॲक्टिव्ह असणं ब्रिलियंट. <laughs>
नाही ग, आम्हाला ती टीचर खूप छान आम्हाला शिकवते, त्यामुळे आम्हाला तिने प्रोत्साहन देऊन आमचं गाणं सुधारून यावं यात आम्हाला खूप आनंद देते ती.
दुबे मॅडम ना, काहीतरी आनंद दिलाय.
थांब,
काकूंनी घर बघा ना किती स्वच्छ आणि क्लीन ठेवलंय, मला कौतुक वाटतं.
त्याच्यात काय विशेष आहे?
खूप सुंदर आणि स्वच्छ, आणि जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी येते.
अगं तुम्ही याल का मग आमच्याकडे?
<laughs>
थांब, एकच दोन ध्रुवपद म्हणते फक्त.
हा चालेल ना.
हां, एकाच या जन्मी जणू करावके. 2 मिनिट
ते लोणचं बघून आहे ना मला असं वाटलं मी कधी खाते लोणचं, इतकं असं टेम्पटिंग आणि मसालेदार मस्त दिसतंय.
खा ग, तुझ्यासाठी पण आहे ते.
वाव,
एक 2 मिनिटं हं बाळा.
तुम्ही केलं काकू हाताने?
सगळं
पुढच्या वेळेस करताना मला बोल.
मला वाईट इतकं वाटलं, म्हणलं त्या बायकांनी सुद्धा आज स्वतःच्या घरी किती काय काय केलं असेल.
गूगल पे के भरोसे.
पण काय वेळ येते ना माणसावर, पण तुझ्यासारखी माणसं भेटतात म्हणून त्या आनंदात जगतायत तरी.
ते तर आहेच, आणि त्यांच्यासोबत आहे ना दोन शब्द जरी बोलले ना इतके खुश असतात ते.
मग खरंय ग.
बाकीच्या ह्यांना खूप अपेक्षा नसतात.
थांब, हे फिरुनी नवी जन्मेन मी एकाच या जन्मी जणू, फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवी जन्मेन मी, फिरुनी नवी जन्मेन मी.
आपल्या ज्या तू सगळ्या बंधू भगिनींना सांभाळतेस त्यांच्यासाठी हे गाणं.
खरंच आहे, खूप छान आहे.
हं, तुझ्यामुळे त्यांना नवा जन्म मिळालाय.
खूप छान, मस्त.
होय की नाही?
त्या दिवशी तुम्ही ते डुएट पण छान म्हटला त्या काकांसोबत, खूप छान म्हटलं.
तू एकदा ये की क्लासमध्ये आमच्या, खरंच ये.
मलाच जॉईनिंग करायचा होता, पण काय माझं टायमिंगच जमत नाही.
पण अगं वेळ कुठे आहे तुला? कधी मिळेल तेव्हा अशी नुसती येत जा.
मी आत्ता कीर्तन शिकतीये, पण तिथे एकदाच क्लासला गेले, परत गेलेच नाही आणि वेळ नाही.
वेळ नाही ना ग.
आणि त्यांचं काहीतरी शेड्यूल 4चं होतं संध्याकाळचं, मग 4 वाजता नेमकं काहीतरी काम निघायचं, <laughs> गेलेच नाही.
आणि आता तू खरं सांगते, सध्या तरी तुला मॅनेजमेंटला चांगली सगळी माणसांची टीम तयार होईपर्यंत तुला वैयक्तिक लक्ष देणं हे आता फैलं.
आजे गावकर म्हणून आहे. नाही आहे तसं स्टाफ माझ्याकडे खूप चांगला आहे,
म्हणजे एक 5-7 वर्षांनी काय होईल की ते पूर्ण आणि तुला विश्वास टाकण्याजोगे की नाही आपण नसलो तरी हे काम होणार, मग त्यावेळेला तुला हे सगळं करता येईल.
ते लागणारच, होणारच, सगळं करता येईल.
पण तोपर्यंत तू जे व्रत घेतलंयस, जो वसा घेतलायस, त्याच्यासाठी तुझ्याशिवाय दुसरं कोणी नाही.
नाही ते आहे, आणि ते आपलं काम आपणच करू शकतो. म्हणजे मदतनीस सगळे असतात मदतीला, असं नाही आहे, पण प्रत्येकजण
पण कसं आहे माहिती का की प्रत्येक ठिकाणी तुझं जे महत्त्व आहे ते दुसऱ्याला नाही आहे ना.
बरोबर आहे,
म्हणजे कुणी आलं तर विचारणार देवकर मॅडम कुठे आहेत असं.
बरोबर.
आणि ही फार मोठी जबाबदारी, या साचा सेंटर चालवणं सोपी गोष्ट नाही आहे.
जबाबदारी नाही, रात्रीची झोप नाही लागत हो. रात्रीतनं काय होतं कधी कधी, हे पडलं का, ते पडलं का, फोन वाजला तरी मी घाबरते, काही झालं की काय, म्हणजे एवढं अलर्ट राहावं लागतं.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण हे आता मनोरुग्ण सांभाळणं, बेवारसे वृद्धाश्रम, हे मी म्हणते त्यातल्या त्यात ठीक आहे, पण हे सांभाळणं हे भयंकर मोठं धाडस आहे तुझं. पण देव आहे तुझ्या पाठीशी.
परमेश्वराच्या कृपेने सगळ्या गोष्टी घडतात.
आणि तुला भरपूर मी म्हणते इथून पुढे कंपन्यांचं मदत, शासकीय अनुदान हे सगळं तुला प्राप्त होऊ दे. आणि या तुझ्या पुण्यकर्मांमुळे मुलांनाही अत्यंत उत्तम दिवस प्राप्त होतील तुझ्या.
Thank you. खरंच आहे,
कारण आई वडिलांची पुण्यकर्मांचे मुलांना फळं मिळतात ना.
मुलांना फळं मिळतात.
आज तुझ्या का आई वडिलांचं जे काय पुण्यकर्म आहे त्याची फळं आज तुला मिळतात. तू एवढं सगळं ही बुद्धी होणं सुद्धा एक कणाने सुद्धा कोणी कोणासाठी आजकाल अगं घरातल्या माणसांसाठी नाही करत, तर हे बाकी कमाल.
नाही करत तर आपण बाकी काय. म्हणजे ती बॅग छान पॅक बिक करून मला दिली त्यांनी, सुतळीने सांडू नये म्हणून. तर अगदी thank you, धन्यवाद.
आता खा सगळ्यांनी दोनदा पूर्ण.
ठीक आहे. काकूंनी लोणचं दिलं होतं घरी बोलवून, आणि सुषमाताईंनी स्वतः हाताने हे लोणचं बनवलंय, सुषमा काकूंनी. आणि त्या स्वतः म्हणजे एक स्वतः सुगरणच आहे, आणि त्यांनी घरी बोलवलं आणि खास तुमच्या येथील आजी आजोबांसाठी हे लोणचं केलंय. असं वाटत नाही त्यांनी घरी बनवलंय, कारण हे अगदी म्हणजे आपण सुहाणा वगैरे प्रवीण वगैरे लोणचं ऐकलंय, त्याच्यापेक्षा हे खूप चांगल्या क्वालिटीचं लोणचं वाटतंय आणि घरी बनवलं असं अजिबात वाटत नाही. एवढं छान प्रकारे त्यांनी खास एकदा दाखवणार आजी आजोबांसाठी सगळ्यांसाठी लोणचं बनवून दिलंय प्रेमाने आणि स्वतःच्या हाताने बनवलंय, कोणाची मदत न घेता. तर आता आम्ही इथे सगळ्या आजी आजोबांना जेवणासोबतच लोणचं देणार आहे. आम्ही रेग्युलर देतोच, पण हे घरगुती केलेलं लोणचं आज सगळ्यांना देतोय. तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आमचे सगळे आजी आजोबा खातीलच, टेस्ट तुम्हालाच फीडबॅक देतीलच लोणचं खाल्ल्यानंतर कशा प्रकारे लोणचं लागतंय. काका आवाज कमी. वाघ काकूंनी आपल्या इथे त्या एक प्रोग्रामला आला होता, तर त्यांनी हे लोणचं तयार करून दिलेलं आहे. फक्त टेस्ट सांगा कसं झालंय लोणचं. त्यांनी स्वतःच्या हाताने केलंय. आणि वासावरण मी मगाशीच म्हटलं, वासावरण खूप छान लोणचं केलेलं आहे. तर लोणचं खाल्ल्यानंतर सगळ्यांनी सांगायचं कसं झालंय, ठीक आहे? छान झालंय नाही का? तुम्हाला विचारलं होतं भाकरीचं कोण, तुम्ही भाकरी खाणार मग कधी सांगणार आणि तुम्ही कधी सांगणार?
छान झालं लोणचं.
<laughs>
पेपरेप्रमाणे पेपरेचं लोणचं.
घरगुती केल्यासारखं वाटतंय ना? वाघ काकूंना thank you बोला. घरातल्यांनी काल वाटतं जयश्री मॅडमला सांगितलं वरती शिफ्ट.
चार चार वेळा हाक मारला जयश्री मॅडमला, यांना त्यांना. मी हे नाही. चार चार वेळा हाक मारले ते आम्हाला लावलेलं असतं. काय हे उलट आम्हालाच रागवतात. अहो, मी काहीतरी ऐकलं म्हणून मी तुम्हाला हाक.
काकांना लोणचं फार आवडलं. त्यांचं असं म्हणणं आहे की मला पार्सल द्या. हो ना? फार आवडलं. टेस्ट चांगली आहे का? रोजच्या लोणच्यापेक्षा वेगळं लोणचं आजचं ना?
हो. बारके
तुम्हाला आवडलं का लोणचं? कसं आहे? टेस्ट कशी लागली लोणच्याची?
नॉर्मल गावाकडचे.
गावाकडच्या सारखे ना? आवडलं का?
आवडलं.
त्या काकूंना thank you बोला ज्यांनी तुमच्या. काकू अगदी मनापासून thank you वाघ काकू, आणि इतक्या छान प्रकारे तुम्ही आज सगळ्यांची सेवा केली आणि एवढं छान तुमच्या हाताने लोणचं बनवलं. आमच्या इथे सगळ्यांना आज लोणचं आवडलं. सगळ्यांचा फीडबॅक पण मी तुम्हाला कळवते. आवडलं? तुमच्या सगळ्यांसाठी वाघ काकूंनी लोणचं बनवलं. माझ्या एक मैत्रीण आहे, त्यांनी तुमच्या सगळ्यांसाठी लोणचं बनवलंय, त्यांच्या हाताने बनवलंय, विकत वगैरे नाही आणलेलं. आवडलं? घरगुती केल्यासारखं वाटलं का? आवडलं का? संध्याकाळी परत खा.